नमो होताय बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत आज आपण पाहणार आहोत उपविभाग सहा चार युद्ध हा चुकीचा मार्ग आहे एकदा मगध राजा अजा शत्रू यांनी आपले अश्वदळ पायदळ गोळा करून पसिंदी राजाच्या काशी विभागावर स्वारी केले पसिंदीनेही स्वारीचा वृत्तांत ऐकून घोडदळ पायदळाचे सैन्य जमविले आणि तो आजादशत्रूला तोंड द्यावयास निघाला त्यात दोन्ही सैन्याचे युद्ध झाले आजादत्रूने राजा पसंतीचा पराभव केला आणि पसंती शेवटी आपली राजधानी श्रावस्ती येथे माघार घेऊन राहिला श्रावस्तीमध्ये राहणारे भिक्खू भिक्षाटन करून परत आले आणि त्यांनी भगवंतांना त्या दोन राजांचे युद्ध आणि पसंतीची माघार यासंबंधीचे वृत्त सांगितले भगवंत म्हणाले भिक्खू हो मगध राजा आजादशत्रू म्हणजे जगातील साऱ्या दुष्टपणाचा ठेवा आहे उलट राजा पसिंदी हा जगातील चांगुलपणाचा मित्र आहे सध्या तरी पसिंदी राजाला पराभूत मनुष्य म्हणून दुःखात रात्र काढावी लागणार रा आहे विजयातून द्वेष जन्मास येतो जिताला दुःखात काळ कंठावा लागतो परंतु जो शांत आहे आणि क्रोधरहित आहे तो सुखात राहतो कारण अशा माणसाच्या गावी जय आणि पराजय यांची वार्ता संजते पुन्हा असे घडले की त्या दोन राजाचे पुन्हा युद्ध जुंपले परंतु त्या युद्धात कौशल राजा पसंदी याने आजातशत्रूचा पराभव करून त्याला जिवंत पकडले तेव्हा राजा पसंदीने स्वतःशीच विचार केला की मी ह्याच्या वाटेस गेलो नसतानाही हा राजा माझा पुतणे असूनही मला त्रास देतो आता मी त्याचे सर्व सैन्य हत्ती घोडे रथ आणि पायदळ ताब्यात घेऊन त्याला केवळ आपल्या जीवानिशी सोडून दिले तर आणि त्याप्रमाणे राजाने केले श्रावस्तीमध्ये भिक्षाटन करून परतलेल्या भिक्कून ही वार्ता भगवंताच्या काने घातली त्यावर भगवंत म्हणाले माणूस आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला लुटतो परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला मनुष्य परत दुसऱ्यांना लुटण्याची ईर्षा धरतो जोपर्यंत पापाचे फळ पक्व झाले नाही तोपर्यंत मूर्खाला सदैव वाटते मला पाहिजे ती सुवर्ण संधी आता येणार परंतु जेव्हा कर्माचे फळ भोगण्याची वेळ येते तेव्हा त्याला केल्या पापाबद्दल भय वाटू लागते हिंसकालाही त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतोच जे त्याला जिंकणारा कोणीतरी निपजतो निंदकाला निंदक, निंदक सापडतो अशा रीतीने कर्मविपाकाने जो मनुष्य दुसऱ्याला लुटतो त्यावरही आपण स्वतः लुटला जाण्याची पाळी येते यापुढे आपण पाहणार आहोत शांती स्थापन करणाऱ्या जेत्याची कर्तव्ये तेव्हा आमच्या चॅनलला लाईक ला शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद